पुणे जिल्ह्याच्या Shirur तालुका हे खऱ्या अर्थानं औद्योगिक वसाहतींना जोडणारा मुख्यत्वे पुणे अहिल्यानगर आणि पुणे मुंबई रस्त्यांना जोडणारा हा मुख्य चौक आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक या ठिकाणी रस्त्याला खड्डे पडलेले आहे. मोठ्या प्रमाणात वजनाचे जाणाऱ्या रस्त्यांना या ठिकाणी वाहनांना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. यामुळे कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होताना पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी खरं तर गाड्यांना मार्गस्थ करताना पाहायला मिळत आहे, परंतु हा खड्ड्यांचा रस्ता पाहिल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रवासी असतील, नागरिक असतील, त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केला जात आहे. परंतु या ठिकाणी आपल्या सोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल? खरं तर पुणे नाशिक पुणे नाशिक महामार्गाला आणि पुणे अहिल्यानगरला जोडणारा हा शिक्रापूरचा चाकण चौक खरं तर खड्डेमय झालेला आहे, काय भूमिका आहे?
आमची ग्रामस्थांची एवढीच भूमिका आहे की पुणे आणि च- मुंबईला हा जोडणारा रस्ता आहे. शिक्रापूर हे मध्यस्थान असल्यामुळे वाहतूक कोंडी इथे प्रचंड होत आहे. एम I D C आहे, त- Ranjangaon M I D C आहे, अ, सणसवाडी एम I D C आहे, चाकण एम I D C आहे. आणि हा रस्ता हा जो आत्ता स- केंद्र सरकारने जवळजवळ प- पाच वर्ष झालेले मंजूर झालेला आहे. लोकांची अपेक्षा आहे की हा रस्ता
एक एक मिनिट तुम्हाला थांबवतो. आपण पाहू शकता की या ठिकाणी मोठी गा मोठ्या प्रमाणात गाड्या अडकतायत. ज्या फोर व्हीलर गाड्या आहेत त्यांचं इंजिन या ठिकाणी कुठेतरी या खड्ड्यामध्ये अडकताना पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी या वाहन चालकांना खरं तर मोठी कसरत करावी लागत आहे. जवळपास दोन ते तीन फुटाचा हा खड्डा आपण या ठिकाणी पाहतो. यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडी होते. नागरिकांना खरं तर गेल्या अनेक दिवसापासून मनस्ताप सहन करावा लागत आहे आणि येथूनच की काय या प्रमाणात या ठिकाणी नागरिक त्रस्त होताना दिसत आहेत.